CK मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. CK Marathi.
Congress पक्ष संपावा आणि काही घराणे संपवावीत यासाठी काही जण यामागे कोण आहे, का आहेत याचा समाचार निवडणुकीनंतर घेणार असा इशारा लोकसभेचे इच्छुक उमेदवार विशाल पाटील यांनी दिला. त्याचबरोबर जिल्ह्यातील शिवसेना नेत्यांनी आपल्याकडे येऊन मशाल घेऊन लढा असा संदेश पाठवला होता, पण पक्षाकडून जरी सांगितले असते तर आपण काँग्रेसच्या विचारधारेवर ठाम आहोत असं मत विशाल पाटील यांनी व्यक्त केले.
माझ्यासाठी वाट काढत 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 पुढे चालत होत्या, हा मला आज अभिमान आहे. आमच्या वसंतदादा घराचा ह्या काँग्रेस पक्षावर प्रचंड प्रेम आहे. आणि मी तुम्हाला सांगू इच्छितो, 1917 साली वसंतदादांचा जन्म झाला. 19 साली वसंतदादांचे आई वडील मयत पावले. 2 वर्ष व्हायच्या आधी वसंतदादा अनाथ झाले. लोकांनी साथ दिली, पाहुण्यांनी आधार दिला. तरुणपणात त्यांना काँग्रेस सापडली आणि त्या काँग्रेसनी वसंतदादा घडवले आणि वसंतदादांनी काँग्रेसच्या जोरावर हे स्वातंत्र्य मिळवले. आणि म्हणून काँग्रेसच्या विरोधात जात असताना आमच्या सुद्धा भावना होत नाही. मी 1998-99 पासून 25 वर्ष आज काँग्रेस पक्षाचे काम करतो. 2002 साली मलाही वाटलं ह्या काँग्रेसवर माझं प्रेम आहे, लहानाचा मोठा काँग्रेसमध्ये झालो, माझ्या वडिलांना खासदार म्हणून मी पाहिलेलं आहे. प्रत्येक घरात प्रत्येक पोराला वाटते बापासारखा आपण झालं पाहिजे. मलाही वाटलं त्या घरात जन्माला आलो, माझी काही चूक झाली, माझ्या आज्यासारखा बापासारखा मला व्हायला पाहिजे असं वाटलं म्हणून माझी काही चूक झाली. मी स्वार्थासाठी लढत नाही, पण 2002 साली मी पहिला म्हटलो मी काम करतोय, जिल्हा परिषद मला जायला पाहिजे. पक्ष लोकांनी सांगितलं घराणेबाजी होईल, तू जरा थांब. मी थांबलो. लोक म्हटली थांब, थांबलो. 2005 साली माझे वडील वारले. मी उभारलं पाहिजे असं मला वाटत होतं. उमेदवारी आमच्या घरात मिळाली, मला मिळाली नाही, तक्रार केली नाही. लोक म्हटले विशाल थांब, कामाला लाग, सगळ्यात पुढे मी पडलो. ज्या ज्या वेळी काँग्रेस पक्षाचे तिकीट मिळालं मला थांब म्हटलं, मी थांबलो. 2019 ला सगळे म्हणत विशाल उभारलं पाहिजे, पक्षाने तिकीटच सोडलं. मला बोलवून सांगितलं विशाल तू उभार, दुसऱ्या पक्षात उभार, आम्ही ठराव करून देतो. पक्षावर एकतर्फी प्रेम, मी पण दुसऱ्या चिन्हावर जाऊन लढलो.
परत आलं 5 वर्ष पडल्याच्या दुसऱ्या दिवसापासून कामात आहे. ह्या सांगली जिल्ह्यात पूर आला तर खासदार कुठे होते? प्रत्येक गावात पुराच्या जाऊन पुराची मदत घेऊन किट वाटप करून पडलेल्या घरांची पाहणी करून फिरत असताना कोण वाळू कुठे सापडते का हुडकत होतो, कोण प्लॉट कुठे मिळते का बघत होता, त्यात आम्ही पुरात फिरत होतो. पूर गेला तोवर करून आला. लोक घर सोडायला तयार नव्हते. खासदारचे कार्यकर्ते म्हणत होते खासदार जगला पाहिजे, लाखोंचा पोशिंदा जगला पाहिजे म्हणत होते. आम्ही रस्त्यावर उतरलो. भारतात पहिल्या कुठल्या कारखान्याने सॅनिटायझर निर्मिती केली असेल तर आमच्या वसंतदादा कारखान्याने केली असेल. प्रत्येक शेजारच्या मोठ्या मोठ्या म्हणणाऱ्या कारखान्याने सॅनिटायझर विक्री करून कोट्यावधी रुपयाचा नफा केला. आम्ही मात्र सॅनिटायझर घरटी मोफत वाटलं. 2020 साली, आज 24 आहे. अहो काही प्रश्न आला, द्राक्ष बाग गेले, त्या ठिकाणी आम्ही गेलो. ज्या ज्या अडचणी आल्या, दुष्काळ पडला, आम्ही गेलो. लोकांच्या सुखात दुःखात लोकांनी आम्हाला सामावून घेतलं, आम्ही त्यांच्यावर गेलो. आणि निवडणूक जवळ आल्यावर, वातावरण चांगलं होऊ लागल्यावर परत डाव रंगू लागला, परत राजकारण आडवं येऊ लागलं, परत याला थांबवलं पाहिजे ह्याच्या बैठका होऊ लागल्या. मी ठरवलं ह्यावेळी कुणाच्या वादात जायचं. कोणीतरी काय बोललं, जुना वादच नाही. वसंतदादांनी सांगितलं होतं, ज्या दिवशी राजाराम बापू वारले त्या दिवशी वसंतदादा म्हटलेले, बापू गेले वाद संपला. आमच्या दृष्टीनं ज्या दिवशी राजाराम बापू वारले त्या दिवशी वाद संपलेला आहे. तुमच्या मनात अजून वाद असेल तर तो तुम्ही संपावा, आमच्याकडनं ह्याच्या पुढच्या वादाची भावना असणार नाही. म्हणून येत असताना राजाराम बापूंच्या पुतळ्याला नमन करून आशीर्वाद घेऊन मंचावर सुद्धा त्यांचा फोटो लावून आम्ही या ठिकाणी प्रचाराला शुभारंभ केला. हा वाद मिटलेला आहे. कोणीतरी आरोप करणार, शेतकऱ्याचा मुलगा खासदार झालेला तुम्हाला पाहत नाही का? या वसंतदादा घराने शेतकऱ्यांच्या कष्टकऱ्यांच्या मुलांना, कार्यकर्त्यांना पद द्यायचं काम केलेलं आहे. आमची तीच भावना आहे की शेतकऱ्याच्या मुलांना आमदार खासदार झालं पाहिजे.
विशाल पाटील यांनी सांगलीमध्ये भाषण केलं तेव्हा त्यांनी अनेक प्रकारची वक्तव्य केली. त्यामध्ये माझ्या उमेदवारीला विरोध म्हणून काँग्रेसची उमेदवारी घालवायची अशी भूमिका असेल तर मी थांबायला तयार आहे अशी भूमिका आपण स्पष्ट केली होती असंही त्यांनी जाणीवपूर्वक सांगितलंय. राजकारणात लहानपणापासूनच यायची आपली इच्छा होती, पण राजकारणात पदासाठी मी माझ्या विचारधारेशी कोणत्याही प्रकारचा समझोता करणार नाही हे देखील आपली भूमिका असल्याचं विशाल पाटील यांनी स्पष्ट केलंय.
भाषणात बोलत असताना स्वाभाविक भावना ह्या उफाळून येतात. काँग्रेसच्या जडणघडणीत आमच्या कुटुंबियांचं खूप मोठं योगदान आहे. वसंतदादांनी ह्या जिल्ह्यात घराघरापर्यंत काँग्रेस रुजवली, म्हणून काँग्रेसचा उमेदवारसुद्धा लोकसभेला गेल्या दोन निवडणुकीत मागच्या आणि आत्ताच्या येत नसेल तर जनतेच्या भावना तीव्र होणं स्वाभाविक आहे. उमेदवार मी असलो पाहिजे असं काही बंधन नाही. आणि म्हणून पहिल्या दिवशीपासून तेच प्रत्येकाला सांगत आलेलो आहे की माझ्या उमेदवारीला विरोध करायचा म्हणून काँग्रेसची उमेदवारी घालवायची असेल तर मी थांबायला तयार आहे. लहानपणापासून मला वाटत असेल की मी राजकारणात यावं, पण मी आधी सांगितले की राजकारणात येण्यासाठी किंवा पद भोगण्यासाठी मी माझ्या विचारधारेशी कुठल्याही प्रकारचा समझोता करणार नाही. आणि म्हणून जिल्ह्यातल्या शिवसेनेच्या नेत्यांनी सुद्धा कदाचित माझ्याकडे येऊन मेसेज पाठवायचा प्रयत्न केला की तुम्ही आमच्या मशालीकडे या. राज्य नेतृत्वाकडनं असा कुठला सल्ला आलेला नाही आणि आला जरी असता तर ह्या ठिकाणी आम्ही स्पष्ट सांगितलेलं की आता आम्ही काँग्रेसच्या विचारधारेवर ठाम आहे आणि पुढे त्याच विचारधारेवर काम करणार.
तुम्ही आता म्हटला की हा बंड काँग्रेसचा आहे. काँग्रेसकडनं ती जागा मिळवण्यात कमी, काँग्रेस कमी पडली.
काँग्रेसचा बंड म्हणजे काँग्रेसच्या कार्यकर्त्यांचा बंड, काँग्रेसच्या कार्यकर्त्यांचा रेटा की ही उमेदवारी अजूनही बदलावी, अजूनही काँग्रेसला आपल्या हक्काचा उमेदवार इथं उभा करायला संधी द्यावी. मी अर्ज भरला असेल, ताकदीर भरला असेल तर मी म्हणतो माघार घ्यायची, मी माघार घ्यायला तयार आहे. जर काँग्रेस पक्षाचा दुसरा कुठलाही उमेदवार ठरत जर असला तरी मी थांबायला तयार आहे. पण ह्या ठिकाणी काँग्रेस पक्ष संपावा आणि काही घराणे संपावेत. आज माझी वेळ आहे, उद्या अन्यांची. ह्या ठिकाणी विश्वजित कदम, आम्ही सर्वे एक संघपणे, वसंतराव कुटुंब वहिनी असतील, आम्ही सगळे एक झालेलोच आहे. विक्रम सावंत, पृथ्वीराज पाटील हे विश्वजित कदमांच्या नेतृत्वाखाली एकसंघपणे काम करतायत हे कदाचित काही लोकांना बघवलेलं नाही. त्याच्या मागे कोण आहे, का आहे, हा समाचार निवडणुकीनंतर घेऊया. पण लोकांना आवडलं नाही आणि येणाऱ्या निकालात हे दिसून येईल.
तुमची उमेदवारी ठाम असणार आहे का, जरी काँग्रेसचा उमेदवार फॉर्म मिळाला नाही तर?
तर मला अजूनही विश्वास वाटतो की मलाच एबी फॉर्म मिळणार. मी सांगितलेलं आहे की आता निर्णय त्यांच्याकडे ठेवला आहे, त्यांनी माघार घ्यायची आहे, आम्ही कामाला लागलेलो आहे.
विश्वजित कदम यांच्या नेतृत्वाखाली आम्ही सर्वजण काम करत आहोत, हे कोणाला बघवलं नाही असंही विशाल पाटील यांनी स्पष्ट उल्लेख केलाय. त्याचबरोबर काँग्रेस पक्षाकडून आपल्यालाच उमेदवारी मिळेल असा विश्वास देखील त्यांनी बोलून दाखवला. आज तिसरा अर्ज दाखल केल्यानंतर ते प्रसारमाध्यमांशी बोलत असताना त्यांनी आपलं मत प्रकट केलं आहे.
2 अर्जही काँग्रेस पक्षाकडनं भरलेले आहेत, एक अर्ज हा अपक्ष भरला आहे. ही परंपरेनुसार भरला जातो. पण आपल्या माहितीसाठी सांगतो की काँग्रेस पक्षाचा जो अर्ज असतो त्याला AB form आला नाही तर तो आपोआप अपक्षच होत असतो, वेगळा भरायची गरज नाही. फक्त चिन्हाचं प्रेफरन्स अपक्ष राहायला लागलं त्यासाठी काही तांत्रिक गोष्टी असतात, त्यातला तो भाग आहे. अजूनही एक अर्ज भरायचं आता काम चालू आहे, 3 वाजेपर्यंत तो आता भरला जाईल असं वाटत नाही. तर एखाद दिवस गुरुवारी किंवा शुक्रवारी राहिलेला चौथा अर्ज आपण भरू. जास्तीत जास्त लोकांचा पाठिंबा आहे, त्यांच्या सह्या असतात, नेत्यांच्या सह्या घ्यायला लागतात, त्यामुळे एक फॉर्म शिल्लक ठेवलेला आहे.
उद्धव ठाकरे यांनी पुन्हा काँग्रेसच्या नेत्यांनी समजावं तुम्हाला असं उद्धव ठाकरे पुन्हा म्हणतायत आणि
आता निवडणूक लढवण्याचा निर्धार केलेला आहे. आता कोण
आज सकाळपासून आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या सांगलीत असलेल्या पुतळ्याचं दर्शन घेऊन, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याचं दर्शन घेऊन, डॉक्टर अण्णाभाऊ साठेंच्या पुतळ्याचं दर्शन घेऊन आम्ही सुरुवात केली आणि तेव्हापासून रॅलीतनं वेगवेगळ्या कार्यकर्त्यांना भेटत होतो.
विश्वजित ठाकरे.
त्यामुळे काय नेमकं उद्धवजी बोलले हे आता तुमच्याकडनंच कळते नाही, पुन्हा समजून घेऊन त्याच्यावर बोलूया.
आता निवडणूक लढवण्याचा निर्धार केला आहे, उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. कोणकोणते मुद्दे प्रचारात असतील किंवा विद्यमान खासदारांकडून काय होणं गरजेचं होतं जे झालं नाही असं वाटतं?
त्यामुळे त्यात बोलण्यासारखं भरपूर काय आहे आणि आज भाषणात आपण बोललेलोच आहे. लवकरच प्रचार गावोगावी सुरू होईल आणि त्यात तुम्हाला त्या त्या भागाचे मुद्दे दिसतील. एक निर्धार आहे की सांगलीला शोभेल असं काम मी करणार, सांगलीला आवडेल असा, आपल्यासा वाटेल असा आणि सांगलीला अभिमान वाटेल असा खासदार मी होऊन दाखवण्यासाठी या निवडणुकीत उतरलेलो आहे. प्रश्न मांडण्यासाठी, निधी खेचून आणण्यासाठी मला वाटते की माझ्यात ती क्षमता आहे आणि निश्चितच लोक माझ्या ह्या उमेदवारीला भरघोस पाठिंबा देतील असं मला विश्वास वाटतो.